उज्ज्वल निकम हे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. उज्ज्वल सर, काय सांगाल? एक मोठी बातमी आहे, एक आनंदाची बातमी आहे भारतासाठी, ती म्हणजे wing commander अभिनंदन यांना पाकिस्तान सोडणार आहे. यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
निश्चितपणे ही बातमी अतिशय चांगली आहे, परंतु एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे की इम्रान खान यांनी हा निर्णय त्यांना घेणं भाग पडलं, कारण आंतरराष्ट्रीय समुदाय हा आज भारताबरोबर आहे आणि पाकिस्तानमध्ये दहशतवाद पोचला जातो, निर्यात केला जातो भारतामध्ये, हे आपण आंतरराष्ट्रीय समुदायाला पटवून देऊ शकलो आणि म्हणून आपल्या हा कूटनीतीचं हे यश आहे. आणि म्हणून पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी निर्णय हा घेतला आहे की आपले wing commander यांना परत सोडा. या निर्णयाचा सगळ्या भारतीयांना आनंद निश्चित होईल, परंतु त्याचबरोबर इम्रान खान यांनी हे देखील अभिवचन द्यायला हवं की त्यांच्या भूमीवर कुठल्याही प्रकारची दहशतवादीचे अड्डे भारतासाठी चालवले जाणार नाही, किंबहुना तेथून दहशतवादी भारतात निर्यात केले जाणार नाही. हे जर इम्रान खान जर उद्या पार्लमेंटमध्ये सांगतील तर आपल्याला खऱ्या अर्थाने म्हणता येईल की खरोखर त्यांना शांतता हवी आहे आणि मग त्यांचं आपल्याला अभिनंदन करायला देखील काही हरकत नाही. इम्रान खान उद्या या बाबतीत काय बोलतात, नुसतं शांततेच्या गप्पा त्यांनी यापूर्वी देखील मारलेल्या आहेत. म्हणून आज इम्रान खान हाफिज सईदला काय करतात, जकीउर रहमान लखवीला काय करतात, मौलाना असूद मजहरला काय करतात, हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे.
उज्ज्वल सर, आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे जे ऑडिओ क्लिप्स आहेत किंवा पुरावे आहेत, पाकिस्तानकडून नेहमी मागणी होत होती की त्यांच्या विरुद्धचे जे काही दहशतवादी आहेत त्यांच्या बद्दलचे जे काही पुरावे आहेत ते सादर करा आणि तशा प्रकारचे पुरावे भारतानं पाठवलेले आहेत. तर यापुढे पाकिस्तान किंवा भारत यांच्याकडून कशा प्रकारच्या घडामोडी होऊ शकतात किंवा कशा प्रकारचे निर्णय घेतले जाऊ शकतात?
नाही, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे की दोन्ही देशांनी या बाबतीत संयुक्त बसून या बाबतीत निर्णय घेतले पाहिजे आणि भारताने यापूर्वी देखील पुरावा दिलेला आहे. मुंबईवरचा 26/11चा दहशतवादी हल्ला असो, या संदर्भात पाकिस्तानच्या काय लष्करामधील कशा अधिकारी गुंतलेले होते आणि म्हणून मुंबईच्या न्यायालयाने देखील दोन पाकिस्तानच्या लष्करीच्या अधिकाऱ्यांच्या अजामीनपत्र वॉरंट काढलेले आहेत, त्याही देखील आपल्याला पुरावे आहेत. पण आता जर खरोखर पाकिस्तानला शांतता हवी असेल त्या रिजनमध्ये आणि खरोखर पाकिस्तानला कळून चुकलं असेल की त्यांच्या भूमीचा उपयोग दहशतवाद्यांकरता केला जाणार नाही, तर मग निश्चितपणे आपण देखील त्यांच्या या पावलाचं स्वागत केलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे उज्ज्वल सर. मात्र जे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत इम्रान खान यांनी चर्चेची मागणी केलेली आहे, तसा प्रस्ताव काल आपल्या समोर ठेवलेला होता आणि त्यानंतर आज wing commander अभिनंदन यांना सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कुठे ना कुठे त्यांनी शांतीच्या मार्गाकडे एक पाऊल पुढे टाकलेलं आहे असं म्हणता येईल का?
निश्चित शांतीच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे पहिलं पाऊल टाकायला आज आपल्याला मानायला हरकत नाही आणि मला खात्री आहे की आपलं सरकार देखील याबाबतीत गंभीरपूर्वक विचार करेल आणि त्याचबरोबर देखील पाकिस्तानकडनं ठणकावून हे सांगितलं पाहिजे की आम्ही जे पुरावे तुमच्या दहशतवाद्यांच्या विरुद्ध दिले त्यांच्या विरुद्ध तुम्ही कायदेशीर कारवाई केली पाहिजे. किंबहुना तिथून कुठेही दहशतवादी कृत्य भारतासाठी घडवलं जाणार नाही याची खात्री देखील पाकिस्तानने द्यायला हवी.